स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या चरित्रावर आधारित यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ. मार्गारेट अगदी निर्विकारपणानं म्हणाली, आमचं सरळ गणित आहे. स्वतंत्र राहायला जे लोक लायक आहेत त्यांना आम्ही स्वातंत्र्य देतो. स्वातंत्र्य मागण्याचं कारणच कधी पडत नाही. आम्ही आता तुम्हाला तेच दाखवून देणार आहोत. भिक्षेची झोळी आम्ही आता फाडून टाकणार आहोत आणि पुन्हा तिचा मागमूसही कुठे राहू नये यासाठी त्या झोळीचे तुकडे तुकडे करून याच तुमच्या टेम्स नदीला अर्पण करणार आहोत. भीक मागून का कुठं स्वातंत्र्य मिळत असतं? पण हे तुम्ही आम्हाला सांगण्याची काहीच गरज नाही, कारण आज तुम्ही आहात धनको आणि आम्ही आहोत ऋणको, भिकारी. 1857 साली तात्या, नाना किंवा राणी आपल्या हातात अर्ज विनंत्यांची भेंडोळी घेऊन किंवा हातात भिक्षेची झोळी घेऊन ओम भवती करत तुमच्या दारी कधीच आली नव्हती. तिकडे मिरतला मंगल पांडेची पहिली गोळी उडाली तेव्हा इकडे तुमच्या टॉवरवरील रथाला पहिला तडा गेला आणि त्या रथाचे निर्जीव घोडे सजीव होऊन चौखूर उधळले. तिकडे हिंदुस्थानात स्वातंत्र्य प्राप्तीसाठी यज्ञकुंड धडाडलं आणि त्या प्रखर यज्ञीय ज्वालांची आच तुमच्या घराघराला लागली. स्वातंत्र्य मागण्याचं कारणच कधी पडत नाही हे तुम्ही आम्हाला सांगू नका. आम्ही तुम्हाला आता तेच दाखवणार आहोत. त्याचसाठी आता आम्ही 1857ची अर्धशताब्दी साजरी करणार आहोत. शेवटचं वाक्य स्वप्नात बोलल्याप्रमाणे मी बोललो, पण नेमका त्याच वाक्याचा तिच्यावर परिणाम झाला. आपल्या अंगावर शहारे आल्याप्रमाणे करून ती म्हणाली, Mister Savarkar, watch your steps, don't take the wrong path. Savarkar, तुम्ही तुमचं मन आवरलं पाहिजे, कधीच चुकीच्या मार्गानं जाता कामा नये. तिच्या नीलवर्ण नेत्रात काळजी दिसली, पण तिच्या काळजीकडे लक्ष द्यायचं मला कारणच काय होतं? प्रत्यक्ष समारंभ होईपर्यंत मार्गारेट मला त्या समारंभापासून परावृत्त करत होती. असं असूनही मार्गारेट समारंभाला आलेली दिसलीच. प्रत्यक्ष समारंभाच्या दिवशी भारत भवनाचा दिवाणखाना मोठ्या थाटामाटात शृंगारलेला होता. 1857च्या स्मृतीनिमित्त समोरच्या बाजूला एक विशाल रक्तवर्ण वस्त्र लावण्यात आलं होतं. त्या विशाल वस्त्रावर 57च्या स्वातंत्र्य समरातील हुतात्म्यांची सुवर्णरंगी नावं रेखाटली होती. सभोवती देशभक्तांच्या तसबीरीही लटकवण्यात आल्या होत्या.
दिवाणखान्यात भिंतीच्या कडेनं विविध रंगी फुलांच्या कुंड्या ओळीनं मांडून ठेवल्या होत्या. त्याचप्रमाणे दिवाणखान्यात ठाई ठाई फुलांची स्वस्तिकं रेखली होती आणि या साऱ्या हिंदी जामानिम्यात किमपी न्यून राहू नये म्हणून कुणीतरी कल्पना लढवून प्रवेशद्वाराशी रंगीत पद्म काढली होती आणि त्यांच्या शिरोभागी स्वातंत्र्य लक्ष्मी की जय हा स्वातंत्र्य मंत्र पुष्पांकित केला होता. उदबत्त्यांच्या परिमलानं सारं वातावरण दरवळून गेलं होतं. पेटीच्या सुरेल स्वरात वर्माजींनी राष्ट्रगीत म्हटलं. या सभेचं अध्यक्षस्थान देशभक्त राणाजींना देण्यात आलं होतं. प्रारंभी त्यांनी छोटंसं भाषण केलं. मग मॅडम कामाबाईंचा संदेश वाचून दाखवण्यात आला. कामाबाई समारंभाला हजर नव्हत्या, परंतु देशवीरांच्या स्मृतिप्रित्यर्थ निघणाऱ्या निधीसाठी राणाजींच्या बरोबर त्यांनी 75 रुपये पाठवून दिले होते. त्या सभेत प्रमुख भाषण मीच केलं. कामाबाईंच्या संदेशातील एक वाक्य उचलून मी माझ्या भाषणास प्रारंभ केला. मी म्हणालो, Remember, freedom is a conquest and never a behest. For this conquest the revolution of 1857 was started. मी पुढे म्हणालो, मॅडम कामाबाईंनी म्हटल्याप्रमाणे स्वातंत्र्य हे केवळ शक्तीनंच प्राप्त होत असतं, ते देणगी म्हणून कधीच पदरात पडत नसतं, हे ध्यानात ठेवा. 1857चा उठाव का झाला? प्रत्येक हिंदू मात्र आपली समशेर उपसून का उभा ठाकला? काडतुसांना चरबी फासली म्हणून उठाव उद्भवला का अयोध्येचं राज्य खालसा झालं म्हणून हा उठाव झाला? त्या उठावाची मार्गदर्शक तत्व कोणती? धान्याच्या वाढलेल्या किमती, बॅस्टाईल किंवा राजाचं पॅरिसमधून निर्गमन अथवा मेजवानीचा रंग ही काही फ्रान्सच्या राज्यक्रांतीची खरी कारणं नव्हती. सीताहरण हे केवळ रामायणाचं निमित्त कारण होतं. सहस्त्रावधी शूरवीरांच्या तलवारी म्यानातून बाहेर पडल्या आणि रणांगणात चमकल्या, त्याची कारणं काय? पायदळी पडलेल्या राजमुकुटांना पुन्हा मस्तकावर चढवण्यासाठी किंवा मातीमोल झालेली सिंहासनं पुन्हा उभारण्यासाठी जी क्रांती झाली ती काय म्हणून झाली? ज्या क्रांतीनं क्रांतीवीरांच्या उष्ण रक्ताचा अभिषेक मागितला, मुल्ला मौलवींकडून आणि भटाभिक्षुकांकडून विजयासाठी आशीर्वाद मागितला, ती क्रांती का झाली? हिंदूंच्या देवदेवळातून हर हर महादेव आणि मुसलमानांच्या मशिदी मशिदींमधून अल्लाहो अकबर असे जयघोष का उठले? स्वातंत्र्यासाठी हिंदूंनी सिंधू सन्मुख होऊन अर्घ्य का दिलं आणि मुसलमानांनी मक्काभिमुख होऊन बांग का दिली? मी सांगतो ती कारणं. त्या कारणांचा मी अभ्यास केलाय आणि लवकरच आपल्या स्वातंत्र्याचा तो सारा उदात्त आणि रोमहर्षक इतिहास मी ग्रंथनिविष्ट करणार आहे. 1857च्या स्वातंत्र्य संग्रामाची प्रमुख कारणं ही महान तेजस्वी आहेत, दिव्य आहेत. त्याच कारणांसाठी कानपूरच्या रणांगणात श्री हनुमंतानं बुभुत्कार केला आणि त्याच कारणासाठी शुंभ निशुंभांच्या रक्तानं रंगलेली झाशीच्या राणीची तलवार रणांगणात तळपली.
दिल्लीच्या बादशहांनी त्यावेळी काढलेल्या जाहीरनाम्यात म्हटलं होतं, हिंदवासियांनो, जर आपण सर्वजण मनात आणू तर शत्रूचा क्षणार्धात धुव्वा उडवून देऊ आणि आपल्या प्राणप्रिय धर्माला व आपल्या देशाला पूर्ण भयमुक्त करू. त्या हुतात्म्यांची ही इच्छा पुरी होणार नाही तोवर त्यांच्या आत्म्यांना कदापि मुक्ती मिळणार नाही. त्यावेळी काढलेल्या हुतात्म्यांनो या पत्रकातील तेजस्वी संदेशानं मी माझ्या भाषणाचा समारोप केला. मी म्हणालो, आज 10 मे हा दिनांक आहे. हुतात्म्यांनो, याच दिवशी तुम्ही त्या महान तेजस्वी संग्रामातील पहिली गोळी झाडलीत. तो तुम्ही प्रारंभित केलेला संग्राम विजयमाला धारण करीपर्यंत ती क्रांती कदापि थांबणार नाही. ती क्रांती यशस्वी झाली म्हणजे गुलामगिरी धुळीला मिळेल आणि स्वातंत्र्य सिंहासनाधिष्ठित होईल. तुम्ही प्रारंभिक केलेल्या त्या संग्रामात असंख्य वीरपुरुष फासावर लटकले. त्यावेळी त्यांच्यापैकी प्रत्येकानं एकच एक निर्भय उद्घोष केला, मला आज तुम्ही फासावर लटकवू शकाल, पण माझी जागा भरून काढण्यासाठी सहस्त्रावधी वीरपुरुष पुढे सरसावतील आणि तुमचा हेतू कदापि सफल होणार नाही. माझ्या मायभूमीतील कोट्यावधी बंधूंनो, त्या वीरांची वाणी आपण खरी ठरवली पाहिजे. हुतात्म्यांनो, रक्ताचा बदला रक्तानंच घेतला जाईल, यात कसलीच शंका नाही. माझं भाषण फार कडक झालं असं जो तो म्हणू लागला. घरच्यांनी देखील तो आहेर दिला. मग त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या परकीयांचा प्रश्नच नव्हता. घरची मंडळी म्हणाली, एवढं कडक भाषण करण्याची काय गरज होती? आधी करावं आणि मग बोलावं. अर्थात प्रत्यक्ष कृती करण्यातही बोलणाऱ्या त्या लोकांचा मुळीच हातभार लागणार नाही ही गोष्ट मला पक्की ठाऊक होती. परकीय लोक बोलून चालून राज्यकर्तेच. त्यांच्या एका गटानं माझ्याजवळ येऊन मला स्पष्टच बजावलं, It will be nice to accept your challenge. We shall meet it. वा, तुमचं आव्हान तर ऐकायला बरं वाटलं, पण तुमच्या आव्हानाला तसंच प्रति आव्हान मिळेल हे लक्षात ठेवा. फक्त मदनलालनं मात्र मला दिलासा दिला. भारावलेल्या मनस्थितीत तो माझ्याजवळ आला आणि म्हणाला, सावरकरजी, तुम्हीच फक्त हे बोलू शकता. तुमचं भाषण ऐकत असताना मला एकसारखी गुरु गोविंदसिंहजींची आठवण होत होती. गुरु गोविंदसिंहजी काय म्हणत असत माहीत आहे? सूरा सो पचा जिये जो लढे दिन के हेत, पुर्जा पुर्जा कट मरे तबहू न छोडे खेत. स्वधर्मासाठी रणांगणावर तिळतिळ तुकडे झाले तरी न हटणाऱ्या अशा वीरांनी आमचा इतिहास भारंभार भरलेला आहे. हुतात्म्यांची इच्छा का नाही पुरी होणार सावरकरजी?
मदनलाल पुरता हेलावला होता. या प्रसंगी मुळीच बोलली नाही ती फक्त मार्गारेट. तिची मुद्रा चिंताग्रस्त दिसत होती. कसल्या तरी अनामिक भयानं ती ग्रासून गेलेली दिसत होती. 1857चं बंड हे नाटक बघत असताना तर ती अत्यंत भयभीत होऊन गेली होती. रंगमंच झळाळला, सर्वत्र लाल रंगाचा सडा पडला. हे क्रांतीच्या देवदूतांनो, त्वरा करा. आपली प्रिय माता स्वातंत्र्य प्राप्तीस्तव जिहाद पुकारण्यासाठी सिद्ध झाली आहे. आपल्या राष्ट्रानं रक्तयुद्ध पुकारलंय. आपल्या आईच्या बचावासाठी धावा हो धावा. एवढ्यात रंगमंच दणकून उठला, मारो काटो फिरंगी को. एकदम मध्येच फिरंगी फिरंगी असे घोष शब्द ऐकू आले. मग पुन्हा गंभीर आरोळ्या उठल्या, सब कुछ लाल हो जाएगा. तितक्यात बहादूर शाह रंगमंचावर आला. त्याला कुणीतरी विचारलं, राजा, दिवसेंदिवस तू थकत चाललायस, तेव्हा आता इंग्रजांपुढे पदर पसरून तू प्राणांची भीक माग, कारण हिंदुस्थानची तलवार आता बोथट झाली आहे. यावर बहादूर शहानं तितक्याच जोरानं उत्तर दिलं, आम्हा वीरांच्या अंतःकरणात स्वत्वाचा आत्मविश्वास आणि देशभक्तीचा बिंदू शिल्लक असेल तोवर हिंदुस्थानाची तलवार धारदारच राहील आणि एक दिवस असा येईल की ती तलवार प्रत्यक्ष लंडनचे दरवाजे ठोठावेल. तब तो लंडन तक चलेगी तेग हिंदुस्तान की. याच मंत्राचा उच्चार रंगमंचावर होऊ लागला. सारं प्रेक्षागृह त्या घोषणेनं दुमदुमून गेलं. रंगमंचावरील रक्तवर्ण प्रकाश अधिक रक्ताळला. बहादूर शहाची मूर्ती जणू रक्तरंगणात उभी असल्याचा भास होऊ लागला. त्याचे रक्तवर्ण नेत्र जणू ब्रिटिश साम्राज्यावर आग पाखडत आहेत असं वाटू लागलं. त्या प्रसंगाला साजेसा वाद्यवृंद झडू लागला. रक्तवर्ण प्रकाशाची हालचाल अधिक वाढवण्यात आली. त्याचबरोबर वाद्यवृंदांची लयही टिपेला पोचली. जणू स्वातंत्र्याची आरोळी स्वर्गाला जाऊन भिडली होती आणि परसत्तेच्या स्तंभातून बहादूर शहाच्या रूपानं नरसिंह अवतार प्रकटला होता. जेव्हा रक्तवर्ण रंगाच्या गतीवर दृष्टी ठरेना, जेव्हा वाद्यवृंदांच्या गतीवर कान ठरेना आणि तेग हिंदुस्तान की या गगनभेदी घोषणेचा नाद संपेना, तेव्हा सारे इंग्रज प्रेक्षक भीतीनं थरारून उठले. मार्गारेट किंचाळली आणि तिनं माझा हात घट्ट पकडून ठेवला. सब कुछ लाल हो जाएगा या क्रांतिमंत्राच्या अरणी अग्नीनं जणू यज्ञकुंड पेटलं होतं आणि स्वातंत्र्य दीक्षितांकडून होमकुंडात आता पटापट आहुती अर्पण केल्या जाणार होत्या. प्रेक्षागृह झटपट रितं झालं. क्रांतीचं ते दृश्य कुणालाच सहन झालं नाही. आपल्या अंगावर शहारे आल्याप्रमाणे करून मार्गारेट पुन्हा पुन्हा म्हणत होती, The sword of Hindustan shall be sharp and one day shall flash even at the gates of London. How fearful, how awful.
हिंदुस्तानची तलवार धारदारच राहील आणि एक दिवस असा येईल की ती तलवार प्रत्यक्ष इंग्लंडचे दरवाजे ठोठावील. देवा रे, किती भयंकर आहे नाही का हे. मार्गारेट निघून गेली तरी बराच वेळ मी माझ्या जागेवरच बसून होतो. मला उठावंसंच वाटेना. स्वातंत्र्याचं यज्ञकुंड पेटलेलं दिसत होतं आणि त्या यज्ञकुंडात समुद्र स्वामिनीची आहुती पडताना मला स्पष्ट दिसू लागली. भवितव्यता वर्तमानाचं रूप घेऊन माझ्या डोळ्यांसमोर हळूहळू साकार होत होती. माझ्या डोळ्यांवर प्रथम माझा विश्वासच बसेना. डोळ्यांची मी पुन्हा पुन्हा उघडझाप केली, परंतु समोर दिसणारं दृश्य कायमच होतं. वाटलं, उगाच आपण इथे आलो, उगाच नसत्या फंदात पडलो. इथे आलो नसतो तर हे नको असलेलं दृश्य दिसायचं कारणच काय होतं? परंतु इथे न येऊन कसं भागलं असतं? येणं तर भागच होतं. मार्गारेटच्या कमरेभोवती हात घालून मदनलाल नृत्य करण्यात दंग होऊन गेला होता. कसलंच भान त्याला उरलेलं दिसत नव्हतं. तो तिच्या कानाशी लागला होता. तिच्या कानाशी तो काहीतरी गोड गोड कुजबुजत होता. तीही मोठ्या खुशीत होती. आपले स्वप्नाळू निळे नेत्र त्याच्यावर रोखून मंद मधुर हसत होती. शरदातील पौर्णिमेच्या रात्री रुपेरी नभातून चंदेरी किरणांची बरसात व्हावी त्याप्रमाणे तिच्या नेत्रातून प्रमत्त आनंद लहरी ओसंडत होत्या. ती दोघंही जणू परस्परांच्या नेत्रात आनंदाचा शोध घेत होती. अंतःकरणाच्या तळाशी दडून बसलेल्या आनंदलहरी नेत्रांच्या पृष्ठभागी थरारून उठलेल्या दिसत होत्या. आनंदाची परिसीमा गाठल्यावर प्रणयी युग्माचे नेत्र अर्धोन्मिलित व्हावेत तसे त्या उभयतांचे नेत्र अधूनमधून अर्धोन्मिलित होत होते. त्यांना अधिकाधिक बेहोशी चढत होती. ते दृश्य पाहून माझ्या अंतःकरणात कळ उठली. अर्थात ती कळ असूयेची नव्हती. असूया वाटण्याचं कारणच काय होतं? वाटला तो विषाद. मदनलालसारख्या तडफदार तरुणानं अशा फंदात काळ कंठावा या गोष्टीचाच विषाद वाटला. माझ्या अंगातील सारी शक्ती लुप्त होऊन गेली. मी एकदम एका खुर्चीवर टेकलो. मला वाटणाऱ्या विषादाची त्या ठिकाणी जमलेल्या रमरमणींना कुठे क्षिती होती? मदन रती आपल्या नाचरंगात दंग होते. नवनवीन जोडपी येत होती आणि त्या मदन रतीच्या साम्राज्यात सामील होत होती. क्लोकरूममधील काउंटरच्या मागे हसतमुखानं उभी असलेली आकर्षक वेशातील स्वागत सुंदरी त्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत होती. येणाऱ्या माणसांची तिकीटं पाहून एक अल्लड तरुणी त्या पाहुण्यांना ठराविक टेबलापाशी नेऊन बसवत होती. त्या ठरलेल्या टेबलाजवळ जोडपं येऊन दाखल झालं की झटकन तेथील व्यवस्थापक आदमीनं पुढे येई आणि खुर्ची मागे ओढून त्या जोडप्यातील युवतीला स्थानापन्न होण्याची विनंती करी. ती विनंती करताना मान झुकवण्याची त्याची पद्धतही ठराविक असे. कधी त्या मान झुकवण्याचा कोन म्हणून चुकणार नाही. त्या तरुणाच्या हातात खाद्यपत्रिका आणि पेयपत्रिका पडली की भराभर खाद्यपदार्थ आणि त्याचबरोबर मद्यचषक मागवले जात होते.
दिवाणखान्यात दिव्यांची रोषणाई तरी किती बहारीची होती. कमी अधिक काहीच नाही, हवी तितकीच आणि हवी तेवढीच. सर्वत्र उंची अत्तराचा मंद दरवळ सुटलेला होता. बघता बघता एकदम संगीताचे स्वर कानावर पडले. आकाशवाणी होत असल्याचा भास होऊ लागला. वाटलं स्वर्गातून गंधर्व किन्नर यांची सुरेल वाद्य वाजू लागली आहेत. माझ्या शेजारी कुणीतरी कुजबुजलं, स्पॅनिश टँगो नृत्याचं बरं का हे संगीत. एकदम समोरच्या नृत्य प्रांगणात अवघ्या विश्वाला विसरलेली ती रतिमदनाची जोडपी परस्परांना बिलगली आणि त्यांचं धुंद नृत्य सुरू झालं. ते दृश्य फारच विलोभनीय वाटत होतं. जणू आकाशातून मौक्तिक माला उधळल्या आणि त्या खाली पडल्या. मग मयसभेतील त्या रंगीबेरंगी फरसबंदीवर उशी घेऊन त्या अधांतरी नर्तन करू लागल्या. संगीताच्या वाढत्या लयीबरोबर द्रुतगतीनं होणाऱ्या त्यांच्या नृत्याच्या हालचाली पाहून मला एकसारखं वाटत होतं की कल्पद्रुमाच्या श्वेतपुष्पांचा सडा पृथ्वीवर एकसारखा शिंपडला जात आहे. एकदा असंही वाटलं की पूर्णेंदूचं दर्शन होताच सागरानं आपलं अंतःकरण खुलं केलं होतं आणि आकाशाच्या आयन्यात सागराच्या अंतःकरणातील असंख्य मौक्तिकांचं प्रतिबिंब पडलं होतं.
यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.